तर हाय सगळ्यांना शुभ संध्याकाळ मित्रांनो. तर झालं मस्तपैकी आपलं लोणचं सगळं करून झालं झालं मस्तपैकी टाकलं मसाला बिसाला एकदम कंटाळामध्ये टाकला आणि सगळ्यांच्या कमेंट आल्या, दादा काय विषय म्हणजे असं होतं तसं होतं, तर त्याच्यावर पण बोलू. पण त्याच्या आधी आमच्या आईने थोडं आम्हाला टेन्शन दिलं अश्विनीला आणि मला.
काय?
काय झालं विषय काय झाला, ही मी दारात कवा बांधले तुम्हाला ह्याच्यावर धावतो, हा व्यवस्थित धावतो. ते आईने मला थोडं टेन्शन दिलं, करणी केली म्हणते कुण्यातरी तुझ्या काहीतरी झालंय म्हणते, ते बदल म्हणते, म्हणजे इतके दिवस नाही पण सांगतो तुम्हाला, थांबा. विषय काय झाला, ह्या कवा असता आहे ना अश्विनी, ती कवा मी बांधलेलं होतं आणि ह्या दोन तीन दिवसात कवाच नासलं आणि त्याच्यातनं पाणीच यायला लागलं इतके दिवस.
काय हा ते बांधलं होतं. त्याची लाईट संपली.
तसं कसं लाईफ ती वाळून जातं अश्विनी जागेवर. हो का, ह्याच्यातनं पाणी म्हणजे पाणी टिपकायला लागलं काल, तसं झालं. तर आई मला म्हणली की कोणाचे तरी हे झालंय तुझ्यावर, काय झालंय, नजर लागली म्हणली आणि काहीतरी केलंय म्हणली.
काय असतं खावा त्याची नजर लागली.
आई वेगळंच म्हणत होती, काहीतरी केलंय म्हणली आणि तू जरा सावध राहा म्हणली आणि तू हे कर आणि तू ती कर.
हो.
जरा आईने मला टेन्शन दिले मित्रांनो.
हो म्हणायचं मग काय असतं.
पण मला टेन्शन आलं ना, तसं पण असतं का काय, हे म्हणतात वाळून गेलं पाहिजे जाग्यावर पण नसलं नाही पाहिजे, आणि तसं झालं हो. एक वर्ष झालं काय झालं नाही आणि आता झालं. पण असून दे, आई म्हणली की दुसरं आण, आमोशाच्या टायमिंगला आणून बांध म्हणली, आधी 2 दिवस आधी आण. ठीक आहे म्हणलं. आता आईने मला सांगितलंय कसं कसं करायचं, काय काय करायचं, तसं करतो. आणि माझ्या 2 चिमण्यांचं काय चाललंय, जेव्हा शाळेतनं आलं पिलू आणि हे चालेल, आणि चला तुम्हाला वरची रूममध्ये कसं लोणचं घातलंय आणि कसं टाकले काय केले तुम्हाला सगळं सविस्तर दावतो. तर चला तुम्हाला लावायचं म्हणलं मस्तपैकी असू द्या म्हणलं, तुम्हाला सांगा बुवा, ती कवळाचं सांगितलेलं गरजेचं असतं. आणि तुम्हाला म्हणलं तसं वरची रूम एकदम चकाचक मस्तपैकी, वाव टान टाडान. बघा मित्रांनो, हे तर असं, आणि हे तर डबल साडी असते ह्याच्यावर. तुम्ही म्हणसाल डबल साडी घातलेली असते, आम्ही ठेवलेली असते. हो का, ह्याच्या खाली एक साडी आणि ही एक साडी. कसं असतं, जेवढं आपण व्यवस्थित सुरक्षित ठेवण. आता ही काय केलंय, मसाला लावून ह्याच्यात ठेवायचं, 3-4 दिवस रोज वरचं खाली खालचं वर करायचं छानपैकी. आणि 3-4 दिवस झाले की तिथून मोहरं हे करायचं. नंतर तोपर्यंत डीर येतात, आपलं माठ येतात, आणि त्या माठामध्ये आपण मग तिथून मोहरं त्या माठामध्ये लोणचं घालायचं. 10-15 माठ मग एकदा भरलं की काय टेन्शन नाही, एक महिनाभर जातं छानपैकी. दाव म्हणलं. आणि खूप जणांचं म्हणणं आलं बुरशी येते, हे येतं ते येतं, ह्या दिवसामध्ये लोणचं चांगलं होत नाही, असंच होतं तसंच होतं, तसं नाही. आपण जर करणारा चांगला असेल आणि चांगल्या मनाने चांगल्या श्रद्धेने केलं आणि जिथली तिथं केलं तर लोणच्याला काही सुद्धा होत नाही.
आणि ते कसं विकतचं टाकलं का नाही हळद वगैरे.
आणि विषय काय असतो, इकतचं मसालं, इकतची हळद, ज्या ज्या गोष्टी असतात त्या जर आपण इकतचे आणून केलं तर ते खराबच होतं.
होतं होतं.
हां.
त्याची टॅक्ट असते, म्हणजे छोटं मीठ नाही वापरायचं, मोठं मीठ वापरणे, घरची हळद टाकणे बनवून असं.
म्हणजे त्याची टॅक्ट असते, त्याची पद्धत असते. आता एवढं आम्ही केलं पहिलं 1800-1900 किलो केलं, विकलं, पण त्या लोणच्याला एकही किलो आमचं खराब झालं नाही, कारण त्याच्यामध्ये आमचा आचार्य एक नंबर आहे आणि त्या आचार्याचा हात बसला आहे.
हम्म. हम्म.
हां, आणि तो आचार्य एकदा करायला शिकला म्हणजे काय चेष्टा आहे का, खराब होईल का?
हम्म. नाही.
ज्याचं त्याचं ज्याच्या त्याच्यामध्ये हे असतं, काय असतं, गुण असतो. तसा अश्विनीचा लोणच्यामध्ये गुण आहे. तिच्या हातचं लोणचं चांगलंच होतं, त्याच्यामुळे हे काय मला पण माहिती खराब होणार नाही, त्याला काय होणार नाही, जिथली तिथं होईल, व्यवस्थित होईल. आणि लगेच कळतंय. आता सुगंध एवढा छान येतोय, 4 दिवसानंतर ह्या लोणच्याची टेस्ट वेगळीच असेल, पहिल्यासारखंच असेल, सुंदर असेल, छान असेल, त्याच्यात काय डाऊटच नाही. आपलं लोणचं चांगलंच होणार, कारण की आम्हाला कॉन्फिडन्स आहे, कारण की आम्ही तेवढं पाळतो आणि तेवढी स्वच्छता करणं गरजेचं आहे.
चिवडा आण बाळा अजून. शेव शेव पण आण.
अनुष्का आणखी चिवडा आणि एक भांडं आणि मोठ्या भांड्यात घे, आपण सगळेजण खाऊ. महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता, त्याला नजरेचा खेळ असतो, कोणाला तिथं न्यायचं कोणाला नाही. त्याच्यानंतर शिवता शिवत असती, म्हणजे भरपूर गोष्टी असतात त्या लोणच्यासाठी. आणि त्या गोष्टीपासून जर आपण पाहिलं, व्यवस्थित केलं तर आपल्या लोणच्याला काहीसुद्धा होत नाही. मी स्पष्ट बोलतो, तुम्ही म्हणता दादा काय बोलतो, कारण ह्या गोष्टी खरोखर आहेत. कारण की आपण लोणचं 1 आणि 2 किलो करत नाही, आपण डायरेक्ट 800-900 किलो लोणचं टाकतोय, त्याच्यामुळं त्याला सगळं करणं गरजेचंच आहे. आहे ना अश्विनी, काय चुकीचं बोलतोय का मी? नाही. हां, असू द्या, तुमचा कमेंटला उत्तर देणं गरजेचं आहे. ह्या दिवसात लोणचं नसतं, तुम्ही करताय ते चुकीचं करताय, पण तसं नाही. आम्ही काय केलं, 2-3 दिवस रोज ऊन पडतंय, तास तास, 2-2 तास, 3-3 तास, आणि हवा सुटली, वारं सुटले, त्या वाऱ्याने पुढे सुकल्या, आज म्हणजे एकदम सुकल्या, एकदम छानपैकी झाल्या जिथली तिथं.
सुकतात की.
आणि त्याला काय लागतं, 3 दिवस वाळलं.
कुठे आहे आपली परत भाकरीची?
भाकरीची परात होय, बघ की कुठं असेल.
आंबे आहेत त्यात बाळा.
आंबा ठेवू खाली, धुवायला लागेल होय.
नको, धुवावं लागल चांगले.
मग कशात राहते आणि कशात तरी. ठीक आहे, असू द्या. तर एक छानपैकी म्हणलं संध्याकाळचा एक गुड इव्हिनिंगचा व्हिडिओ काढावा. हे तर मस्तपैकी भेळ केली आहे. आणि भेळ कोण खातंय?
ए, भेळ कोण खाते? आमची चिमणी खाते मित्रांनो. आमच्या चिमणीला भेळ लय आवडते. आणि एकदा चिमणीने भेळ घेतली, ह्याच्यात काय काय टाकले माहिती का? तिथं मसाला आहे, इथं तेल आहे, इथं कोथिंबीर आहे, इथं आहे कांदा.
कांदा.
आणि एवढं टाकल्या भेळ कशी होईल हो? हा, किती छान होईल. आणि असू द्या, मस्तपैकी म्हणलं खावावं.
आण, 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 आण.
आण, आण, आण.
त्यात चिवडा पण आणखी.
चिवडा पण आणखी थोडासा मस्तपैकी मिक्स करून खाऊ. आणि आज आपल्या अनुष्काने पण खूप काम केलं छानपैकी, जिथले तिथं सगळं करू लागितलं. आणि झालं आपलं 800 किलो लोणचं टाकलंय. कमीत आंबे आणलेले, कमीत कमी त्याचं 600 किलो लोणचं कुठे गेलं नाही होय अश्विनी? हा, तर टाका पटापटा ऑर्डर. आणि ऑर्डर टाकण्यासाठी अश्विनीचा नंबर आहे 7020777613. ह्या नंबरवरती कॉल करा आणि पटापटा घ्या लोणचं.
हो.
चला. चला तर बाय. मग कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. आणि ह्या कवळाचं मला बघायला लागेल, खूप टेन्शन आलं आहे, कारण की आई म्हणती म्हणजे नक्कीच काय ना काय जादू टोना असेल. आणि काय जादू टोना आहे ते आपण बघू. हा, 100% बघू. आहे ना अश्विनी? बाय सगळ्यांना, बाय.
बघू आता, भूक लागलेली आहे.
हम्म.